नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूरमध्ये आलेलो आहोत. तुळजापूरमध्ये वेगवेगळे मतं या ठिकाणी मतदार बांधव मांडत आहेत. आपण या मतदार बांधवांना विचारूया. आता सध्या हा प्रचार संपत आलाय, विधानसभेची निवडणूक जवळ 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 आलेली आहे. वीस तारखेला मतदान आहे, शेवटचा दिवस उद्या आहे प्रचाराचा. आज विचारूया मतदार कोणत्या बाजूला झुकले आणि नेमकं मतदार बांधवाचं महाराष्ट्र सरकारनं काय काम केलं आणि महाराष्ट्र सरकार खरंच मतदाराच्या लायक आहे का, शेतकऱ्याचं कल्याण केलंय का, तरण्या पोरावाला हाताला काम दिलंय का, का फक्त दारूबाई बाटली बिर्याणीची ताटली याच्यावरच जनता खुश आहे, नेमकं काय आहे ते आपण जनतेला विचारूया. साहेब, काय म्हणणं आहे सांगा.
आमचं म्हणणं असं आहे साहेब, त्या पा- गेल्या पाच वर्षा काळात भाजपनं कुठलाही विकास केला नाही आणि ते तुम्ही म्हणता की भाजपनं विकास केला, कुठे केला?
हा हा बर.
मला तुळजापूर तालुक्यात तुम्ही दाखवा.
काय साहेब, काय विकास केला नाही म्हणते?
अ, आ, विद्यमान आमदारांनी इथल्या तुळजापूर तालुक्याचा काही विकास केलेला नाही.
हा.
मागची पाच वर्ष फक्त त्यांनी फेसबुक लाईव्हद्वारे अ, सगळ्याशी संपर्क साधलेला आहे. त्यांच्या कोणाच्या भेटी होत नाहीत. त्या- त्यांना जर फोन केला तर त्यांनी डायरेक्ट सांगतात की माझ्या पी एना बोला आणि अ, त्यांचा जनसंपर्क पण कुठेच होत नाही.
तुम्ही देवानंद भाऊचे कार्यकर्ते दिसायला.
आम्ही देवानंद भाऊचे कार्यकर्ते आहोत.
देवानंद भाऊचं काय काम आहे?
देवानंद भाऊंच्या प्रत्येक मंगळवारी इथं जनता दरबार भरलेला असतो आणि मागील पंचवीस वर्षापासून देवानंद भाऊंच्या इथं जनता
कधीपासून भरतो? दादा देवा भाऊने समाजाचं काय काम केलंय?
समाज प्रत्येक समाजामध्ये अं, आता अं, मराठा आरक्षणाचा या अं, मनोजदादा जरांगे पाटलांच्या आव्हानाला फक्त देवानंद भाऊ एकमेव एकमेव उमेदवार आहेत.
देवानंद भाऊ प्रत्येक वेळेस पक्ष बदलतात असं लोकांचं मत आहे.
आता पक्ष बदलतात, पण आता बाकीचे मुख्यमंत्री पक्ष बदलायला लागले तर सा- पाठ सभा
मग आता जनतेनं कोणाच्या पाठीमागे जायचं? तुम्ही नेते
जनता ऐका, जनता आमच्या पाठीमागं आहे. आमचा प- पन्नास साठ हजाराचा कट्टा आहे.
बर
पंचवीस वर्षापासून पन्नास साठ हजाराचा कट्टा आहे, ते आता प- वाढलेला आहे अजून कट्टा.
बर
अजून वीस एक हजार, अजून आम्हाला वीस एक हजार झाले की देवानंद भाऊ फिक्स आमदार होते, फिक्स आमदार होते.
देवानंद भाऊ राणा जगजितसिंह पाटलांनी दोन हजार कोटी रुपयाचे काम तुळजापूरला दिले.
त्यां- त्यांनी तिकडं दोन हजार कोटीचे काम ते विकास दिसला पाहिजे साहेब. दोन हजार कोटी फक्त बोलायचा शब्द आहे, ते विकास असा ज- रोडवरती दिसला पाहिजे, सत्यामध्ये उतरला पाहिजे.
हा
परिस्थिती आजची काय ते बघा. इथं अं, पा- दहा पंधरा वर्ष झाली.
बरं, आपण इकडे विचारू बरं जरा, काय मत आहे बाबा, आहे का विकास तुळजापूरचा? हा, अरे हिंदुत्वाचं सरकार, राणा जगजितसिंह पाटील भाजपाचा माणूस, तुम्ही विकास नाही म्हणता.
नाही.
दोन हजार कोटी रुपयाची कामं केले म्हण दादानी.
कागदावर आहेत फक्त.
कागदावर काम आहेत, कागदावर काम आहेत, कागदावर. तुमचं काय मत आहे?
आम्ही इकडले बार्शी बार्शी
असू द्या, बार्शी तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहेच की. महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, दिलीप सोपाल आहेत.
राजे राजेभाऊ राऊत.
हा, राजाभाऊ राऊत.
राजेभाऊ राऊत.
काय कारण आहे राजाभाऊ राऊतचं?
आमचे भरपूर.
भरपूर भरपूर विकास केलेला आहे.
काय विकास केला?
काय केला आता? भरपूर विकास केलाय ना.
सांगा. सांगा ना, काय उद्योग एखादा?
रस्ते केलेत, तलावाची कामं केलेत.
बर. बर.
आमच्या गावची भरपूर कामं केली त्यांनी.
दिलीप सोपल तर म्हणाले त्यांना कंटाळलेत माणसं आणि मी फिक्स आमदार आहे असं म्हणाले, मग
नाही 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 नाही.
म्हणत असतात ना मग आता.
नेमकं काय? बर बर बर. ए पोरा, काय मत आहे रे? बोला बोला महाराज, बोला बोला. काय नाही. अहो, देशाचं राज्याचं विलक्षण आहे. बरं. काय मत आहे?
काय आम्ही आचारी माणूस आहे.
असू दे ना आचारी माणूस, तुम्हाला आचारीपणा करायची गरज भासली, काय नेमकी परिस्थिती आहे?
काय नाही, सगळे बोगस आहे, सगळे बोगस.
मग अरे राणा दादा, राणा दादा निवडून या.
बोगस आहेत सगळे, सगळे बोगस आहेत, सगळे बोगस, सगळे बोगस आहेत.
मग धीरज धीरज पाटील वगैरे सगळे बोगस आहेत, सगळे बोगस आहेत, सगळे बोगस. या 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 बाबा, कुठला आहे तुम्ही? तीर्थ बुद्रुक म्हणजे तुळजापूर तालुक्याच्या मतदारसंघामध्येच आहेत ना? काय परिस्थिती आहे बरं सध्या
कशाची? महाविकास आघाडी.
विधानसभेत?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. धीरज पाटील, धीरज पाटील, धीरज पाटील. बोला, काय मत आहे?
देवानंद रोचकरी.
देवानंद भाऊ रोचकरी, काय कारण?
कारण सामान्य माणसाचा प्रश्न सोडणारा एकच येत आहे,
सामान्य माणसाचा प्रश्न सोडवणारा फक्त देवानंद रोचकरी.
एकच येत, दुसरं कोण नाही.
हा.
बारा महिने झटणारा, प्रत्येक मंगळवारी प्रत्येक मंगळवारी ऑफिस
अहो दो- ओ देव बाप्पा, ओ देव बाप्पा, ए टोपी. हा.
प्रत्येक मंगळवारी गोरगरिबाच्या अड- अडचणी सोडणारा एकच माणूस देवानंद रोचकरी.
बर.
ही आमदारची दुसरी आहे ती तोंड नक्कीच नाही ती.
देवानंद कसं काय भानगड आहे?
पाच वर्ष तोंड नक्की ती.
तुम्ही काय भाऊचे कार्यकर्ते आहेत का काय?
कार्यकर्ता बी आहे, काम करते म्हणजे कार्यकर्ता असणार नाही.
हा. बर बर. प्रश्न सोडत.
मी कार्यकर्ता नाही कोणाचा, फक्त सामान्य माणूस आहे, पण आमदार तोंड नक्कीच नाही पाच वर्षे.
बर. धबा धबा. हा.
पाच वर्ष आमदार कुठला तोंड नक्कीच नाही.
बर बर बर. रिक्षावाला, रिक्षावाला, रिक्षावाला ये सायंकाळी येते, सायंकाळी.
कधी बातमी ती? बर, ओके.
ओ रिक्षा, रिक्षा, काय परिस्थिती आहे आपली रोजगारांची?
काय
रिक्षा चालवल्याशिवाय जगता येत नाही, काय म्हणते महाराष्ट्र सरकार?
काय महागाई कसली आहे?
हा, मग कोण आहे इथे? काय वाटत?
दीड हजार रुपये देऊन इथं डबल केले,
दीड हजार देऊन डबल केलंय, तुमची जगण्याची काय परिस्थिती सध्या?
मग काय केले? काय म्हणालो मी, दीड हजार रुपये देऊन आईला घोडा लावा लागले.
अरे बापरे.
किती भाव वाढला? खोबरं एकशे वीस होतं, अडीचशे रुपये केलं.
हा
त्याला डबा सोळाशे होता, बावीसशे केलं.
हा हा.
हा, गोरगरिबांनी जगायचं कसं?
मग काय इथली हवा कशी आहे सध्याची?
हवा आता सांगायचं नाही, जे काम करायचं ते बरोबर करायचं.
हा, तरी पण सरकार अं, बरं आहे का?
हा,
कशी आहे परिस्थिती?
सरकार सरकार नाही आम्हाला पसंत.
बर, मग मग कोण आहे उमेदवार?
महागाई कसली आहे
काय नेमकं इथे
आता? मग ते नाही, ते ते पण इथलेच आहेत.
कोण को- कोण येईल?
देवानंद भाऊ आहेत, धीरज पाटील आहेत, राणा दादा आहेत.
बर, हवा कोणाची? हवा कोणाची आहे? हवा
हवा आता सांगून जमत नाही, परत टार्गेट करते तिथं, लय अवघड आहे.
तरी- बर बर बर. तरी पण हवा बदल आहे, बदल.
हवा बदल होणार.
काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे बाबा?
काय सुद्धा
काय म्हणणं नाही तुझं रे?
काय मत आहे जेवण सांग, पुन्हा कोण निवडून येण्याची शक्यता आहे?
माझं मत, मी सातारा भागातला.
सातारा भागातला. अ इकडे या, बोलवा, करेक्ट करेक्ट बोला रे. तरुणाच्या हातावर सगळा विकास आहे. काय परिस्थिती आहे?
देवन भाऊ
देवानंद भाऊ, काय रे देवानंद भाऊ?
चांगलं कार्य काय उत्तम आहे शेतकऱ्या.
चांगला आहे. काय म्हणणार रे?
राणा दादा.
राणा दादा, काय भानगड?
विकास काम काय?
विकास काम.
देवानंद भाऊ रोचकरी.
बर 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 बर. ओ या या इकडे, पळा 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 पळा, लवकर लवकर लवकर. ए बोलतो का रे? इकडे येऊ, टमटमवाल्याकडे टमटमवाल्याकडे. कोणतं गाव आहे? हंगरगा. काय परिस्थिती आहे?
बरं हो.
बरी आहे. अरे विधानसभेचं निवडणूक चालू आहे, हवा कुणाची चालू आहे?
काय बघा, आम्ही रानातली माणसं, आम्हाला
अहो रानातली माणसं आहेत, पण तुळजापूरमध्ये विकास झालाय का काय?
का आपल्याला कळालं, आपण अडाणी माणूस काय करणार.
कोणाला निवडून द्या राव मग ह्यावेळेस?
वंचितला.
वंचित आघाडीला. मग वंचित आघाडीचा कोणता उमेदवार आहे?
हम्म, हे काय ते हम्म हम्म. काय ते नाव ना किती.
डॉक्टर स्नेहा सोनकाटे.
हम्म हम्म हम्म.
बर, म्हणजे वंचित आघाडी. कुणाचं काय असू दे, आपलं आपलं मत वेगळं आहे. काय रे बागा तुझं? तर हा, तर सध्या परिस्थिती फार नाजूक आहे. त्रिशंकू शहरामध्ये परिस्थिती जाणवते. देवानंद रोचकरी, धीरज भैया पाटील, राणा जगदीश सिंह पाटील यांनी फक्त नारळ फोडले असा आरोप आहे आणि पाच वर्षामध्ये कसलाच विकास नाही म्हणून सत्ता शंभर टक्के बदलण्याच्या मार्गावर दिसत आहे. काय म्हणणं या, काय म्हणणं आहे?
एकनाथ शिंदेनी आरक्षणाच्या विषयावर शपथ घेतली शिवाजी महाराजाची, आणि कशामुळे घेतली?
हा बर हा हा हा
बरं घेतली, दिलं का आरक्षण? दिलं का? दिलं नाही. का दिलं नाही? का खोटं बोलले जरांगे पाटलाला?
हा.
आज या भागामध्ये जरांगे पाटील चालतंय, या भागामध्ये जरांगे पाटील चालतंय, जरांगे पाटलाला खोटं का
तुमचे सज्जन साळुंके काल राणा जगजितसिंह पाटील यांना पाठिंबा आहे आणि मराठा सकल मराठा राणा पाटलाला सपोर्ट करेल अशा पद्धतीने त्यांनी बोलले. मग तुमचं हा हा
नाही नाही, चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. आम्ही जरांगे पाटील सांगेल ते ऐकणार, जरांगे पाटील सांगेल ते ऐकणार.
बर,
तुम्ही शपथ घेतली शिवाजी महाराजची घेतली, दिलं का?
मग सज्जन साळुंके सज्जन साळुंक्याचं म्हणणं खोटं?
खोटं म्हणणार ना आम्ही. आम्हाला काय का खोटं असेल ना खरं असेल, आमचं मत तुम्ही विचारलं आम्हाला, आम्ही आमचं मत तुम्हाला सांगतोय.
हा हा दहा टक्के आरक्षण दिलं आम्ही तुम्हाला म्हणाले.
असं का तुम्ही काय केलं? दहा टक्के आरक्षण राहिलं, दाखवा ना कुठं आहे लेखाकडे तुमचं, दाखवा ना मला.
मग मग दहा टक्के
दहा टक्के दिलं मान्य आहे, दाखवा ना कुठं आहे. अहो आमची लेकरं बाळ शिक लग्न होईल लेकरावाची, व्हायते का लेकरं लग्न व्हायते का?
काय भाव भावना आहे तुमच्या? मराठा सकल मराठा
सकल मराठा समाजाचं एकच म्हणणं आहे, बीजेपीला मतदान करायचं नाही.
बर, मग राणा जगदीश पाटलानं दोन हजार कोटी रुपयाची कामं केलेत म्हणताय.
हा. दाखवा ना कुठं आहे ती.
एकशे सत्त्याण्णव कामाची मंजुरी आहे, तीनशे कोटी रुपये शहरातील शहरात.
बरोबर आहे की आम्ही कुठे नाही म्हणतोय, आम्ही कुठे नाही म्हणलोय, आम्ही कुठे आम्ही नाही म्हणणार कोण?
हा,
तुम्ही म्हणताय केलंय, दाखवा ना मग.
तांबलवाडीला एवढा मोठा प्रोजेक्ट आणलाय, ते सगळ्या गोष्टी.
अहो तांबळवाडी तांबळवाडीतच गेली.
बर, मग आता काय परिस्थिती आहे या मतदारसंघामध्ये?
इकडलं बोला काय ते. आता परिस्थिती बिकट आहे. जरांगे पाटील सांगेल तीच परिस्थिती आहे आता.
या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार बघ आता? काय कोणता पाटील?
या मग पाटील येणार, धीरज पाटील.
धीरज पाटील.
हा,
म्हणजे महाविकास आघाडीला जरांगे.
जरांगे पाटलानं सांगेल ती उमेदवार निवडून येणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय मत आहे?
तुम्ही साहेब म्हणता दोनशे कोटीची काम आहे ती.
हा, काय मत आहे महाराज?
द्या बोला बघा.
बोला बोला बोला.
जरांगे पाटील मला दिली ती भूमिका.
जरांगे पाटील म्हणतील तीच भूमिका, जरांगे पाटील म्हणतील ती भूमिका.
हा,
जरांगे पाटलाचा फटका बसण्याची शक्यता.
जरांगे पाटील राणा बसणार. त्यांच्याकडे द्या, त्यांच्याकडे द्या.
कुणाला बसणार? कुणाला फटका बसणार? कुणाला फटका बसणार?
भाजपला फटका बसणार ना.
भाजपाचे उमेदवार कोण आहेत? बोला बोला.
राणा दादा, राणा दादा.
काय माहित नाही आम्हाला कोण का असणार.
राणा पाटील. राणा पाटलाला मराठा, सकल मराठाचा फटका बसणार.
त्या लेकराला विचारा का म्हणते बघा. हे जरांगे पाटील म्हण नुसतं, जरांगे पाटील म्हण.
राणा पाटलाला फटका बसणार.
फटका बसणार.
कोण निवडून येणार?
पाटील, धीरज पाटील.
कोणते? धीरज पाटील. काँग्रेसचे महाविकास आघाडीचे धीरज पाटील शंभर टक्के निवडून येणार असा दावा या ठिकाणचे मराठा समाजाचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. सर, या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये शंभर टक्के राणा जगदीश सिंह पाटील यांना मराठा समाजाचा पाठिंबा नाही, धीरज पाटील यांना पाठिंबा नाही, पण जरांगे पाटला पाटलांनी सांगेल त्यालाच आम्ही मतदान करणार आणि या ठिकाणी धीरज पाटील निवडून येणार अशा पद्धतीचं शहरामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये बोललं जात आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला, एकूण तेवीस तारखेला कोणता उमेदवार तुळजापूर तालुक्यामध्ये विजय होणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास युट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.